साळगाव शासकीय शाळेजवळ पस्तीस टन वजनाचा सिमेंट मिक्सर ट्रक रस्त्याकडे रुतल्यानं वाहतूक कोंडी झाली भूमिगत केबल आणि पाईपलाईन टाकण्यासाठी खोदलेला रस्ता पूर्ववत न केल्यानं ट्रकच्या वजनामुळे रस्ता खसलाय वीज विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाशी समन्वय साधून रस्त्याचं तातडीनं दुरुस्त काम हाती घेतलं जाईल तसंच अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून पोलीस व पंचायतींशी सातत्यानं समन्वय साधला जाईल असे साळगावचे आमदार केदार नाईक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय

शाळेच्या बाईनू आमच्या भरग्यां कॉल केल्लो आणि विचारले की बाबा कसलो ट्रक त्याकरता हंगर आला पण ड्रायवर मेळ ड्रायवर म्हाका म्हणा शिमीट आसा भीतर सो धोका असो ना पण जातले कसे हा हे पण खणलेले असा पण ते आता पाईपां तो केबल घालपात मागता परत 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 आम्ही फक्त मागपातूच उरल्या हा पंचायती बी रिक्वेस्ट करता आमदाराक परत एक फावट रिक्वेस्ट करता की आमदाराक हे जाता तितल्या बेगीन इतलोच स्ट्रेक उरला हांव कितें म्हणटा मायकल लोबो सारखेल्या मनशाचे रकडेच काम जाता तू जर मात्र फुडे वयची जाल्यार सगळें तें पुरून सगळें जाल्लें हांव पूण आमचें कित्याक उरता आमी जगता कित्याक एक बरें जिवन आमकां मेळपाक न्ही आमी टॅक्सी भरता आतां सांगचे म्हटल्यार ह्या बाबड्याची कितें मिस्टेक आसा तो इतले पयशे बिजापूरच्यान खंयच्यान तर तो आयिल्लो आसा ते तो ट्रक भितर फसना तेका त्रास सो काडपाक तेका ट्रक आतां पस्तीस हजार ट्रेनीन सांगल्या आतां तेचे पस्तीस हजार कोण दितलो भाई पळय जेन्ना आमी अशे फॅक्ट हो फॅक्ट फॅक्ट उलयले की कोणाक राग येता कोणाक वायट दिसता मागीर

तो जर म्हणत म्हाका आता कॉल आयल् अर्ध्यावर पहिली आणि ताबोडतोब हांवें पी आय कॉल केल्लो आणि ट्रॅफिक सेल्ट कळयला बेगीतल्या बेगीन कितें हेल्प करून तो काढपासून कडल्यान फिडबॅक आयलो की आसा हेवी ड्रायवर आसता त्यांना खबर असते ते रोड साईडी व्हाना गाडी ड्रायवर त्यांक्सपिरियंस खबर आय डोंट नो फॉर वॉट एव्हर रिझन त्यांनी सैडिन गाडी वेगळ्या आणि ग्रॅव्हल लूज असल्या कारण हे ट्रक सो रॉंगला तो आम्ही ऑलरेडी सांगलेले असतात पुढे ते बेगीत लागून भितरलो जर रस्ता तुम्ही आडवो धरात घ्यात जे लुट्स तो रोड कंप्लीट केलेलो असा कन्स्टिट्युएंसीमध्ये कम्प्लीट असा मस्त फुटला तर त्या लागून परतुन्ही थंच्या बसी भितरल्यान ये तो आम्ही काल रेस करून ऑनरेबल ट्रान्सपोर्ट मिनिस्टर ते कळयला थंच्या बसी जो सुरुवात बेगीत बेगीन करतात मंडे मध्ये पण जाय ते सो थोडे कडे लूज ग्रेवल असा थंय हेवी व्हेकल कोण ड्रायवर असा त्यांच्यांनी वरूक फशिल्ले तरी पण बेगितल्या बेगीन तो ट्रक काढला वतडे असताना हो ती कालू एक हांवें बायट ऐकल्या पंचायत म्हाका दिसता पंचायती रिस्पॉन्सिबिलिबिलिटी घेवन काम करत थोडे डिसिलटींग आम्ही तरी त्या कितें तरी आशिल्ले सो ते कट जाऊ सो तेकाय लागून त्या स्थायिकान कोणा तरी एक बायट दिलेली आणि रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून घेऊ आणि टाईम टू जाय कटिंग ऑफ बुशीज असा पंचायत मेंबर पंचायती नी हे कर माझी रिस्पॉन्सिबिलिटी असा जर माझेकडे कळले जर हा त्यांना हंड्रेड पर्सेंट कॉपरेशन दिं पण रूट लेवला म्हाका एक कॉल येऊन सांगू जे की माझे कॉपरेशन लागतं झालं फाटल्या दिसून थोडी झाडा दिसतात जाती ती बांचीस वीक म्हणजे ओल्ड झाला वीक झाडां जातं ती कट पुलीस फोर्स किती लागतं आणि त्यांना दिलेलं आहे तर ह्याच्या पुढे सुद्धा असा घालचें हांव डेफिनेटली घालचे कॉपरेशन आसतलें म्हणजे आम्हास समजले की पीआर समजले ऑविजन सगळ्यांना टीम बनलेली असो सो आता तो रस्तो रिस्टोर केना म्हणजे के तो काय कंप्लीट झाला ऑलरेडी काम काय आनी किना असात त्या रस्त्यायचे ऑलरेडी कंप्लीट म्हणजे ऑलरेडी वर्क ऑर्डर मध्ये सगळी झालेली असो फक्त ते काही काम चालू करू शकत नाही पण तो जर तो गरीबनी रोड झाले नाही ऍक्सेस रोड म्हणजे स्मूथ गाड्या सल्पर लेव्हल रोड कोवळो दरोन असला

आमचे सबस्टेशन जे वयर येतात सबस्टेशनात ट्रान्सफॉर्मर्स आयले आणि ते आणि वचपाक पॉसिबल ना सो हांचे पडले सो आम्ही रातचे वीथ पोलीस फोर्स आणि लाईनमेन बी सगळे दिवस रातचे ते ट्रक आम्ही थंच्या वय वेले किया सबस्टेशन कम्प्लीट जाऊकचे वीथ पोलीस प्रोटेक्शन त्यांटी फुडें गाडयो दवरून गाडयो हाडून ते मच्छ्या सारखे ट्रक करून ते समजे ते चढे ट्रान्सफॉर्मर सारको ऑलरेडी पास झालेला असं फ्रॉम आय डी सी टू आमचे सालिगाव बॉर्डर म्हणतात जंक्शन तो ऑलरेडी पास झालेले असावे आणि तो कॉन्ट्रॅक्टर जो असा त्याकाय कॉन्स्टंटली इन टच असा त्याला सांगला की बारीक बारीक पॉट होल्स आणि किती जातात ते म्हणजे त्याचे ताबडतोब त्याने म्हणजे एक त्याने त्याचा तो हे असा रोलर करपाचा हे तो त्याने थंयच दवरला एक मधी आमका थंय पावसान गरज पडटली म्हणून फक्त एक दोन तीन दीस पाऊस सारखोच चढ झाला त्याकाय ते चान्स पडू नका ಹಾಂ ಇನ್ಫೆಕ್ಟ್ ಕಾಲ ಕಾಂಟ್ರೆಕ್ಟರಾ ಕಡೆ ಉಳಿ ರೋಲ್ ಕೊಡೋದ ಸೋಲಿಂಗ್ ರೋಲ್